काहीतरी शिजतंय किंवा काहीतरी शिजू घातलंय, कुछ तो गडबड आहे, एवढं म्हणण्या एवढा वाव निश्चित या घडामोडीत, या हालचालीत आहे. मित्र हो नमस्कार. काल बघा आपल्या राज्यामध्ये अशा काहीतरी एक दोन घटना घडल्या की त्या दोन्ही घटनांची चर्चा खूप मोठ्या प्रमाणात झाली. अर्थात या राजकीय घटना आहेत. पहिली घटना अशी घडली की मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis हे अचानक राज ठाकरे यांच्या घरी पोहोचले. अहो अलीकडेच बघा राज ठाकरे यांनी भाजपावर अत्यंत सडकून टीका केलेली होती. निवडणुकीत म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान प्रक्रियेमध्ये काही गैरप्रकार झाल्याचा संशय देखील त्यांच्या बोलण्यातून व्यक्त झाला होता आणि त्यांची सुई ज्याच्याकडे फिरली होती त्यांना ती कळली. लोकांनी आपल्याला मतं दिली आहेत पण ती मतं दुसरीकडे गेली आहेत असं त्यांनी म्हणजे राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना आवर्जून सांगितलेलं होतं. पण अचानकपणे देवेंद्र Fadnavis राज ठाकरे यांच्या घरी पोहोचले. आता आतमधली खरी चर्चा तर तशी बाहेर दोघंही सांगणार नाहीत. अर्थातच Fadnavis यांनी ही भेट राजकीय नव्हती असं सांगूनही टाकलं. आता बघा Fadnavis यांच्या या बोलण्यावर ज्याचा विश्वास असेल त्याने जरूर ठेवावा. राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे हे विधानसभा निवडणुकीत पडले. राज ठाकरे यांनी भाजपाला मदत करूनही महायुतीतलं कुणीही अमित ठाकरे यांच्या मदतीला विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला धावून आलं नाही. साहजिकच बघा त्याचा राग राज ठाकरे यांच्या मनामध्ये असू शकतो. आता अमित ठाकरे यांना मागच्या दरवाजाने का होईना पण भाजपच्या मदतीनं आमदार केली जाण्याची शक्यता आता व्यक्त होऊ लागली आहे, चर्चा सुरूही झाली आहे. आणि त्यात या दोन नेत्यांची भेट, या घटनेचे राजकीय अर्थ शोधायचा अनेकांनी प्रयत्न केला आहे, करीत आहे, आणखी करतील सुद्धा. पण बघा दोनच दिवसापूर्वी दिलेल्या मुलाखतीमध्ये देवेंद्र Fadnavis यांनी उद्धव ठाकरे यांच्याबद्दल आक्रमकपणे काही विधानं केली होती. आता एकच वेळेला दोन ठाकरे एका शत्रू म्हणून नको म्हणून Fadnavis राज ठाकरे यांच्या भेटीला गेले असावेत असा या घटनेचा साधारणपणे अर्थ लावला जात आहे. असो, आता बघा दुसरी घटना. दुसरी जी घटना घडली ती म्हणजे उद्धव ठाकरे यांचे अत्यंत विश्वासू नेते थेट Fadnavis यांच्या भेटीला गेले. गेल्या काही दिवसापासून देवेंद्र Fadnavis आणि उद्धव ठाकरे यांच्या जवळकीच्या चर्चा सातत्यानं होत आलेल्या आहेत. जवळीक दाखवणारी काही विधानं देखील त्याआधीच समोर आलेली आहेत. उद्धव ठाकरे पुन्हा भाजपबरोबर जाणार काय असे प्रश्न देखील उपस्थित केले गेले. आता बघा या सगळ्या हालचालीमुळं नाही म्हटलं तरी एकनाथ शिंदे गटात काही ना काहीतरी धाकधूक होत असणारच ना हो.
बघा, तसं शिंदे यांच्याशी भाजप आता पाहिल्यासारखं वागतही नाही. जिथं डावलायची संधी मिळते तिथं डावललं जातं, जिथं त्यांचा प्रभाव कमी करायचा आहे तिथं केलाही जातो. आणि त्यातच आता उद्धव ठाकरे यांच्या नेत्यांची आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात झालेली ही भेट. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे 3 बडे नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी गेले. फडणवीस यांच्या भेटीला गेलेले हे तीनही नेते उद्धव ठाकरे यांच्या अत्यंत जवळचे आहेत, विश्वासातले आहेत. या भेटीची राज्याच्या राजकारणामध्ये चर्चा झाली नसती तरच नवल म्हणावं लागलं असतं. बघा, मागील काही महिन्यापासून शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतची जी जवळीक आहे ती वाढत चालल्याचं दिसत आहे. शिवसेना ठाकरे पक्षाचे आमदार मिलिंद नार्वेकर, माजी मंत्री सुभाष देसाई आणि अंबादास दानवे हे तिघही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी सागर बंगल्यावर दाखल झाले. ते बघा, जसे सागर बंगल्यावर दिसले तसे राजकारणामध्ये इतकी चर्चा सुरू झाली, कोणी त्याच्या आपापल्या पद्धतीनं वाटेल तसे अर्थ काढू लागले. पण राजकीय चर्चेला काय हो, काहीतरी निमित्तच लागतं. पण कधी कधी ह्या चर्चा देखील खूप खऱ्या असतात, हा, खूप काही दडलेलं असतं या चर्चेच्या मागं सुद्धा. आता ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मारकाच्या कामाच्या अनुषंगानं मुख्यमंत्र्यांसोबत ही भेट होती असं देखील सांगितलं जातंय. पण दोन्ही बाजूकडून या भेटीसंदर्भात नेमकं विधान मात्र काही समोर आलेलं नाही. याचाही काही अर्थ असू शकतो. विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यापासून ठाकरे शिवसेना आणि भाजप यांच्यातील जवळीक वाढत असल्याचं दिसत आहे. राज्यात महायुतीचं सरकार आल्यापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि देवेंद्र फडणवीसांच्या गाठी भेटी देखील वाढलेल्या आहेत. फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून आदित्य ठाकरे यांनी सुद्धा अनेकदा फडणवीसांची भेट घेतली आहे. अहो, एवढंच काय, सत्ताधारी आणि विरोधक एकत्र मिळून चांगलं काम करू शकतात असं विधान देखील आदित्य ठाकरे यांनी केलं होतं. अर्थात ते खरंही आहे, बरोबर आहे, त्यात आक्षेप घेण्यासारखं काही नाही. पण वेळ नक्कीच एक प्रश्न उपस्थित करते. वाह, उद्धव ठाकरे यांनी देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलीच होती ना. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर बघा, उद्धव ठाकरे यांचे अत्यंत विश्वासू सहकारी अचानकपणे जाऊन थेट देवेंद्र फडणवीस यांना भेटले आहेत. आता ही भेट राजकीय भेट नव्हती असं म्हणणं काहीसं धाडसाचं तर नक्की होईल की नाही. काहीतरी शिजतंय किंवा काहीतरी शिजू घातलंय, कुछ तो गडबड आहे एवढं म्हणण्या एवढा वाव निश्चित या घडामोडीत या हालचालीत आहे. कदाचित काही नसेल, पण समोर महापालिका निवडणूक आहे. शिंदे गटाचा प्रभाव कमी करण्याच्या प्रयत्नात भाजपा दिसत आहे. एकाच दिवशी झालेल्या दोन भेटीत काहीच राजकीय विषय नसतील, काहीच शिजत नसेल.
अर्थात काही राजकारण शिजत जरी असलं किंवा शिजलंही असलं तरी ते थोडंच बाहेर सांगितलं जाणार आहे. पण बघा, नाही जरी सांगितलं ना, काही दिवसानंतर म्हणजे भविष्याच्या राजकारणामध्ये त्याचं प्रतिबिंब आपल्याला कुठं ना कुठं हमखास दिसत असतं. आपण ते जरूर पाहू. तोपर्यंत मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.